यावेळेला आपण उमरेड विधानसभा क्षेत्रात आहे. इथे आपल्यासोबत डॉक्टर श्irishmeshram इथे उपलब्ध आहे, जे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यसमिती सदस्य आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया आणि जाणून जाणून घेऊया त्यांची मनाची गोष्ट. शिरीष सर, सर्वात अगोदर आपला खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. आपले पण आभार.
जी सर, काय सांगणार, आत्ता नुकताच लोकसभेची निवडणूक झाली, खूप आगळा वेगळा असा हा लोकसभेचा निवडणूक होता आणि आता विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे, काय सांगणार?
आता अलीकडे ज्या लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या त्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि इतर घटक पक्ष यांच्यातर्फे महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय राजूभाऊ पारवे यांना उमेदवारी देण्यात आली होती. दुर्दैवानं आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचा प्रचार करूनही आम्हाला राजूभाऊ पारवे यांच्यासाठी यश संपादन करता आलं नाही आणि आमच्या उमेदवाराचा पराभव झाला. आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक बूथवर जाऊन राजूभाऊ पारवे यांना जास्तीत जास्त मतं कसे मिळवता येतील त्यासाठी कटिबद्ध होतो. प्रत्येक मोठ्या नेत्यांना दोन दोन बूथाची जबाबदारी देण्यात आली होती आणि माझ्याकडेही दोन बूथ होते. मला सांगायला आनंद होतो की मला जे बूथ भारतीय जनता पक्षाने 184 आणि 185 नंबरचं दिलं होतं, तिथे मला त्या दोन्ही बूथ मिळून 273 मताची माझ्या राजू पारवे या उमेदवाराला आघाडी मिळालेली आहे. प्रत्येक बूथवर आम्ही चांगलं काम केलं, परंतु लोकांच्या मनामध्ये जो एक संभ्रम होता की त्यांना त्या बॅलट पेपरवर म्हणा किंवा मशीनवर म्हणा एक भारतीय जनता पक्षाचं कमळाचं चिन्ह पाहिजे होतं, ते त्यांना दिसलं नाही आणि काही मतदार भ्रमित झाले आणि त्यामुळं त्यांना भारतीय जनता पक्षाचं चिन्ह न दिसल्यामुळं आणि लोकांच्या मनामध्ये एक आणखी कल्पना होती की भारतीय जनता पक्षामध्ये जे अनेक वर्षापासून काम करत आहेत त्यांना तिकीट नाकारून एक वेगळ्या पक्षातला उमेदवार आणून त्याला शिवसेनेच्या माध्यमातून तिकीट दिलं, तर त्यासाठी मतदार आणि कार्यकर्त्यांमध्ये जी नाराजगी होती ती दूर करण्यास कुठेतरी आम्ही कमी पडलो असं आम्हाला वाटत आहे.
आता विधानसभा सेवा, समाजकारण आणि राजकारण हे कशा प्रकारचा प्रवास असला त्याबद्दल काय सांगणार?
मी 1984मध्ये बालरोगशास्त्र या विषयामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज या नावाजलेल्या संस्थेतून परीक्षा MDची परीक्षा पास केल्यानंतर माझं UPSCमध्ये कंबाईन मेडिकल सर्व्हिसेसच्या माध्यमातून क्लास 1 मेडिकल ऑफिसरचं सिलेक्शन झालं आणि त्यानंतर मी इंडिया सिक्युरिटी प्रेस मासिक येथे 3 वर्ष नोकरी केली. परंतु आमचं संपूर्ण मेश्राम कुटुंब हे वैद्यकीय पेशाशी जोडलेले असल्यामुळं, कारण माझे वडीलही डॉक्टर होते, ते अतिशय चांगले डॉक्टर आणि सामाजिक आणि वैद्यकीय सेवेची त्यांना जाण होती आणि म्हणून त्यांच्या या कामाची पावती म्हणून 1917 साली भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने त्यांना राष्ट्रपती पुरस्कार सन्मान केला होता, वयोश्रेष्ठ पुरस्कार. 75 वर्षापेक्षा जास्त वय असूनही हिंगण्याच्या पलीकडे एक संजय मुगे मुगे यांचा जो वृद्धाश्रम होता तेथे ते मोफत सेवा देत होते आणि त्यांचा कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने त्यांना राष्ट्रपती पुरस्कार प्रदान केला होता. ती जाण आमच्याही रक्तामध्ये समाजसेवेची आणि वैद्यकीय सेवेची असल्यामुळं आम्ही अनेक वर्षापासून जे वैद्यकीय सेवेत आणि समाजसेवेत काम करीत आहे तो आधार घेऊन मला 2009मध्ये भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पक्षाने नव्हे तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मला 2009ला एक विधानसभेची संधी दिली होती. दुर्दैवाने माझा तिथे पराभव झाला, पण अनेक वर्षापासून मी सामाजिक आणि राजकीय आणि वैद्यकीय सेवेशी जुडलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माझ्या सेवेचा लाभ या राजकीय क्षेत्रातही माझ्या मतदाराला व्हावा, माझ्या कार्यकर्त्यांना व्हावा, या लोकांना व्हावा, त्यासाठी मला पक्षाने एखाद वेळ तरी संधी द्यायला पाहिजे भारतीय जनता पक्षामध्ये, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि मी निवडणूक लढण्यासाठी सक्षम आहे. आम्ही अनेक कार्यक्रम राबवत असतो. आजच एक डोंगर मौदा इथे जो वृद्धाश्रम आहे तेथे जवळपास 36 महिला आणि पुरुष आहेत, त्यांना आम्ही लुंगी आणि गाऊनचं वाटप, जे ते कपडे तिथे घालतात त्यांचं वाटप माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही तिथे करणार आहोत.
श्री सर, आपण मला सांगा, हे तर झालं, विकासाच्या बाबतीत जर बोलूया तर उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये अशी कोणकोणते कामं आहे जे रखडले गेले, जे व्हायला पाहिजे असं वाटतं?
कामं महायुतीचं सरकार असताना अनेक मोठ्या प्रमाणातले कामं या ठिकाणी आलेले आहेत. जसं आता उमरेडला ट्रॉमा सेंटरचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. काही टेक्निकल अडचणीमुळं ट्रॉमा सेंटर सुरू झालं नाही. काही वर्षामध्ये उमरेडसारख्या लहान गावामध्ये ज्या सिजेरियन वगैरे ऑपरेशन होण्याच्या सुविधा नव्हत्या, तर हे सरकार आल्यापासनं या ठिकाणी सिजेरियनचं ऑपरेशन होत आहेत. बालरोग तज्ज्ञ पण इथे आहेत, गायनॉकॉलॉजिस्ट पण इथे आहेत, इथे फिजिशियन आहे, इथे आता ऑर्थोपेडिक सर्जन आलेले आहेत आणि रुग्णांना त्याचा या निर्माण क्षेत्रातील लोकांना अतिशय चांगला फायदा या तज्ज्ञांच्या माध्यमातून होत असतो. आणि म्हणून हे जे काम आहे हे या सरकारने केलेली एक अतिशय चांगली वाटचाल आहे. यासोबतच अनेक ठिकाणी अनेक विकासाचे कामं या सरकारच्या माध्यमातून पूर्ण झालेले आहेत.
एकीकडे राजनीती पारवे पारवे मग एक दुसरे पारवे, कुठेतरी उमरेड विधानसभा क्षेत्रातली जी जनता आहे परिवर्तनाची माग आहे, त्यामुळे आपल्याकडे आशेच्या नजरेने मतदार बंधू बघत आहे, काय सांगणार?
माझंही मत तेच आहे की आता 2009ला जे डिलिमिटेशन झालं होतं आणि तेव्हापासून हे क्षेत्र राखीव झालेलं आहे. तर आता तुम्ही जो उल्लेख केला, मी कोणाच्या जातीबद्दल धर्माबद्दल बोलू इच्छित नाही, पण तुमचे पारवे पारवे म्हटले तर पारवे पारवे तुम्हाला हा जर आपण हे केला तर लोकांच्या मनात वाटतं की एखाद्या समाजालाच प्रत्येक वेळेस का म्हणून संधी मिळावी, आणि म्हणून लोकांच्या मनात असं आहे की आता आम्ही पारवे पारवेला थकलो, आता परिवर्तनाची गरज आहे, असं मतदार म्हणतात. हे माझं मत नाही आहे. मतदार जे म्हणतात मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो की ही मतदारांना असं वाटतं की आता काहीतरी बदल घडून येणं गरजेचं झालेलं आहे.
शिरीष सर, आपल्याला महाराष्ट्र 9 मराठी या वाहिनीतर्फे आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद आणि आपले खूप खूप आभार.
आपण आपल्याशी बोललात आणि मनमोकळेपणा आपण संवाद साधला त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षकांना आपण बघितलं आपल्यासोबत डॉक्टर शिरीष जी होते, ज्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं की उमरेड विधानसभा क्षेत्रात चलचित्र कशा प्रकारचं असणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी. नमस्कार.